नमस्कार. कधीकधी असं वाटतं का की या धावपळीच्या आयुष्यात शांतता आणि संतुलन कुठेतरी हरवून गेलंय? बरं, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला मदत करणारी एक खास गोष्ट आहे. आज आपण एका अकरा दिवसांच्या मोफत ऑनलाईन ध्यान कार्यशाळेबद्दल बोलणार आहोत. हे शब्द ऐकून खूप ओळखीचं वाटलं ना? तणाव, बेचैनी, श्वासाची घाई, अरे देवा, सततची धावपळ, कामाचा स्ट्रेस, पुढे काय होणार याची चिंता. या सगळ्या चक्रात आपलं मन आणि शरीर अक्षरशः थकून जातं. आणि खरं सांगायचं तर आजकाल हे खूपच कॉमन झालंय. हीच धावपळ आणि हाच तणाव आज आपल्या समोरची एक मोठी अडचण आहे. पण थांबा, यावर एक जबरदस्त उपाय आहे आणि आज आपण तोच शोधणार आहोत. पण या विचारांच्या गोंधळात, या वादळात शांतता शोधायचा एक मार्ग आहे. हो, एक असा मार्ग जो आपल्याला आतून अगदी मुळापासून स्थिर आणि मजबूत बनवतो. आणि तो मार्ग आहे ध्यानाचा. आपण ऐकतो की ध्यान हे मानसिक शांतीसाठी खूप पॉवरफुल आहे. पण अनेकांच्या मनात प्रश्न असतोच की हे ध्यान म्हणजे नक्की काय? चला, जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. एकदम सोप्या भाषेत सांगायचं ना, तर ध्यान म्हणजे काय, तर मनाला एकाग्र करायचं आणि आत वळायचं. ही एक मानसिक प्रक्रिया आहे. यात आपण काय करतो, तर जागरूक राहून फक्त आणि फक्त वर्तमान क्षणात जगतो. आणि सगळ्यात भारी म्हणजे डोक्यात येणाऱ्या विचारांच्या गर्दीतून स्वतःला बाजूला कसं करायचं ही कला शिकतो. ध्यानाचा प्रवास आहे ना, तो खूपच इंटरेस्टिंग आहे. विचार करा, अनेक विचारांवरून एका विचारावर आणि मग त्या एका विचारावरून शून्य विचारांवर. कमाल आहे ना? याचे तीन महत्वाचे टप्पे आहेत. पहिला म्हणजे धारणा, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन. दुसरा आहे ध्यान, म्हणजे meditation. आणि तिसरा टप्पा म्हणजे समाधी, जिथे अंतिम एकरूपता साधली जाते. ही अशी स्टेप बाय स्टेप पुढे जाणारी प्रोसेस आहे. ओके, तर हे सगळं ठीक आहे, पण हा सराव केल्याने आपल्या आयुष्यात नक्की काय बदलतं, काय फायदा होतो? चला तर मग ध्यानाचे काही महत्वाचे फायदे पाहूया. आणि हे फायदे फक्त मनावर नाहीत, तर आपल्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करतात. सगळ्यात पहिला आणि मोठा फायदा होतो तो म्हणजे मानसिक, म्हणजे मेंटल लेव्हलवर. बघा, रोज ध्यान केल्याने मन एकदम शांत आणि स्थिर होतं. याचा परिणाम काय, तर आपली एकाग्रता वाढते, मेमरी शार्प होते आणि जेव्हा डोक्यातली विचारांची गर्दी कमी होते ना, तेव्हा आपोआपच चांगले निर्णय घेता येतात आणि मनावर कंट्रोल मिळतो. आता बोलूया इमोशनल बेनिफिट्सबद्दल. ध्यानामुळे स्ट्रेस, अँझायटी, भीती या सगळ्या भावनांची तीव्रता कमी होते. नाहीतर बघा, छोट्या छोट्या गोष्टींवरून आपली चिडचिड होते, राग येतो. हे सगळं नियंत्रणात येतं आणि मग काय, इमोशनल बॅलन्स साधला जातो आणि आपण जास्त पॉझिटिव्ह विचार करायला लागतो.
शांत झोप. आजकाल अनेकांसाठी ही खूप मोठी गोष्ट झाली आहे, एक मोठी समस्याच आहे. तर ध्यान केल्याने निद्रानाशाचा म्हणजे झोप न लागण्याचा त्रास कमी होऊ शकतो. दिवसभराचा थकवा जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं, रात्री एकदम शांत आणि गाढ झोप लागते. वाह! हे तर आपल्याला माहीतच आहे की मनाचा थेट परिणाम शरीरावर होतो. मन शांत असेल तर शरीरही निरोगी राहतं. ध्यान केल्याने ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं, हार्ट रेट स्थिर होतो आणि आपली इम्युनिटीसुद्धा वाढते. एवढंच नाही तर डोकेदुखी, मसल्स टेन्शन, डायजेशनच्या प्रॉब्लेम्स या सगळ्यावर मदत होते. आणि फायनली या सगळ्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या पर्सनॅलिटीवर होतो. सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो, आपण स्वतःला जास्त चांगल्या प्रकारे ओळखू लागतो, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्यात संयम आणि करुणा हे गुण येतात, जे आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवतात. तर मग हे सगळे फायदे फक्त ऐकायचे नाहीयेत, तर स्वतः अनुभवायचे आहेत, शिकायचे आहेत. आणि यासाठी एक उत्तम संधी आहे समत्व योग वर्गाची ही खास अकरा दिवसांची कार्यशाळा. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ही संपूर्ण अकरा दिवसांची ऑनलाईन कार्यशाळा कम्प्लीटली फ्री आहे. हो, पूर्णपणे मोफत. त्यामुळे कुणालाही यात सहभागी होता येतं. बरं, मग या कार्यशाळेत नक्की काय शिकायला मिळणार? तर बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ध्यान पद्धती शिकवल्या जाणार आहेत, जसं की अवयव ध्यान, श्वास ध्यान, ध्वनी ध्यान आणि त्राटक ध्यान. म्हणजे ध्यानाचा एक कंप्लीट अनुभव मिळेल. ओके, तर आता वेळ आणि तारीख नोट करून घ्या. ही कार्यशाळा सहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. आणि वेळ काय आहे तर रोज रात्री दहा ते साडेदहा. दिवसभराच्या धावपळीनंतर मनाला शांत करण्यासाठी एकदम परफेक्ट वेळ आहे ही. पण एक मिनिट, एक महत्त्वाचा प्रश्न. ही कार्यशाळा नक्की कोणासाठी आहे? या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी कोण योग्य आहे? हे बघा, ही कार्यशाळा अशा लोकांसाठी आहे ज्यांना खरंच दीर्घकाळ सराव करायचा आहे, जे आपल्या ध्येयांबद्दल सिरियस आहेत, ज्यांना मनापासून प्रयत्न करायचे आहेत, नवीन काहीतरी शिकायचं आहे. पण जर कोणाला वाटत असेल की काहीतरी झटपट होईल, तर ही कार्यशाळा त्यांच्यासाठी नाही. कारण ध्यानासाठी संयम आणि सातत्य हे दोन्ही खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रशिक्षकांनी एक वचन दिले. ते म्हणतात, मी प्रत्येक ध्यानाची पद्धत थेट लाईव्ह डेमो देऊन शिकवणार आहे. याचा अर्थ काय? तर प्रत्येक गोष्ट अगदी योग्य प्रकारे शिकता येईल आणि त्याचा सराव करता येईल. काही कन्फ्युजन राहणार नाही. तर मग आता शेवटचा प्रश्न. शांत आणि स्थिर मनाच्या या प्रवासाला सुरुवात करायची आहे का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आणि जर उत्तर हो असेल तर बदलाची ही एक खूप मोठी संधी आपल्यासमोर आहे.